विधानसभा निवडणुकीत मतमोजणीत घोळ झाल्याचा आरोप पुणे जिल्ह्यातील पराभूत उमेदवारांनी केलाय. पुणे जिल्ह्यातील 11 मतदारसंघातील पराभूत उमेदवारांनी मतदान यंत्र पडताळणीसाठी अर्ज केलेत. यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या 8 तर काँग्रेसच्या 3 उमेदवारांचा समावेश आहे. बारामतीमधून युगेंद्र पवारांनीही अर्ज केलाय. ईव्हीएम पडताळणीसाठी प्रत्येकी 42,500 रुपये आणि 18% जीएसटी आकारून एकूण 47,200 रुपये आकारले जातात. त्यानुसार या सर्व उमेदवारांनी 64,66,400 रुपये जिल्हा निवडणूक शाखेकडे जमा केलेले आहेत.
खरं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक संशयाचं एक वातावरण आहे, संभ्रमाचं वातावरण आहे. फक्त बारामतीतच नाही, जर फक्त इथं असतं तर मग वेगळी गोष्ट आहे, पण अख्ख्या राज्यात जे मोठे मोठे दिग्गज आहेत, कधी न हरणारे नेते, ते तिथं हरलेत. त्यांच्या त्यांच्या पारंपरिक मतदारसंघामध्ये एवढं काम करून पण ते तिथं निवडून आले नाहीत. आणि नक्की हे का झालं? आणि जर सुप्रीम कोर्टाने हा अधिकार आम्हाला दिलाय, साधारण 5% आपण बूथ चेक करू शकतो, 5% बूथ आपण रिचेकिंग करू शकतो, आणि जर हा अधिकार आम्हाला दिला असेल एक नागरिक म्हणून, तर मग ते चेक करायला काय हरकत आहे?
Zee 24 Taas.